लातूर जिल्ह्यातील नांदगाव नावाचं एक शांत गाव. गाव साधं, साध्या माणसांचं. दिवसभर शेतात काम, काही लोक रोजगारासाठी लातूर शहरात जातेत. गावात मोठ्या गुन्ह्याच्या गोष्टी फारशा घडत नाहीत. पण बारा डिसेंबर या दिवशी घडलेली एक घटना संपूर्ण गावाला हादरवून गेली. या घटनेत एक स्त्री, मनीषा लोखंडे, वय फक्त चौतीस वर्ष, दिसायला सुंदर, घरात श्रीमंती. तिचा नवरा जयदीप लोखंडे एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता. महिन्याला लाखोचा पगार हातात येत होता. घरात पैशाची काहीही कमी नव्हती. लग्नाला दहा वर्ष झाली होती, पण एक खंत मात्र दोघांच्या संसारात कायमची ठाण मांडून बसली होती. त्यांना मूलबाळ नव्हतं. मनीषाच्या मनात ही गोष्ट कायमची टोचत राहायची. नवऱ्याचा पगार, श्रीमंती, सोने नाणे असूनही तिच्या मनात काहीतरी अपूर्ण वाटायचं. संसार सुरळीत होता, पण मनीषाचं मन अस्वस्थ होतं. त्या दिवशी दुपारी, बारा डिसेंबरच्या दुपारी गावातली लोक दुपारच्या जेवणानंतर झोपली होती. रस्ते ओस पडले होते. याच वेळेत मनीषा तिच्या घरात एकटीच होती. नवरा कामावर, शेजारी पाजारी आपापल्या कामात व्यस्त. तेवढ्यात घरासमोरून एक भंगारवाला गेला. हातात जुनी पिशवी, अंगावर फाटकी कापडे, उन्हात भाजलेला चेहरा. तो ओरडत होता, भंगार आहे का? लोखंडी प्लास्टिक कागद द्या. मनीषाने दार उघडलं. तिच्या मनात आधीच अस्वस्थता होती. तिने भंगारवाल्याला घरात बोलवलं. घरात बोलावून कडी लावली आणि काहीतरी जे कोणी कल्पनाही केली नव्हती ते घडलं. वासना आणि पैशाचा सौदा. मनीषाने त्या भंगारवाल्याला थेट सांगितलं, मी तुला दोन हजार रुपये देते, पण तू माझ्यासोबत शरीरसंबंध ठेव. एक भंगारवाला जो दिवसभर घाम गाळून पन्नास शंभर रुपये मिळवतो, त्याच्यासाठी दोन हजार रुपये म्हणजे मोठी रक्कम. त्याला पैसाही मिळणार आणि शरीरसुखाचाही मोह पडणार. तो लगेच तयार झाला. घरात दोघेही जवळ आले. काही वेळ सुखाचा खेळ चालला, पण मनीषाच्या गळ्यात सोन्याची चेन होती. भंगारवाल्याची नजर त्या चेनवर खिळली. दोन हजार रुपये वेगळे, पण ही सोन्याची चेन मिळाली तर अजून बरं, असा विचार त्याच्या डोक्यात आला. तो चेन हिसकावण्याचा प्रयत्न करू लागला. मनीषाला समजलं की त्याची नजर पैशावर नाही, तर तिच्या गळ्यातल्या सोन्यावर आहे. दोघांमध्ये झटापट सुरू झाली. मनीषा विरोध करत होती, किंचाळायचा प्रयत्न करत होती, पण त्या भंगारवाल्याने तिचा गळा दाबला. काही सेकंदात मनीषाचा श्वास गुदमरून जमिनीवर कोसळली. तिचा मृत्यू झाला. घरात शांतता पसरली. ती स्त्री नग्न अवस्थेत निश्चित पडून राहिली. भंगारवाल्याने चेन हिसकावली आणि घाईघाईत घराबाहेर निघून गेला. संध्याकाळी पाचच्या सुमारास शेजाऱ्यांना संशय आला. दुपारपासून मनीषा बाहेर आली नव्हती. दार वाजवलं, पण प्रतिसाद नव्हता. तेव्हा त्यांनी घरात डोकावलं आणि एक धक्कादायक दृश्य पाहिलं. मनीषा नग्न अवस्थेत पडली होती. तिच्या गळ्यावर ओरखडे होते आणि ती मृत अवस्थेत होती. गावभर खळबळ उडाली. लगेच पोलिसांना कळवण्यात आलं. लातूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवलं. पी एम रिपोर्टमध्ये स्पष्ट झालं की तिच्यावर अनैतिक संबंधाची चिन्ह आहेत आणि तिचा मृत्यू गळा दाबल्याने झाला आहे. घराभोवती सी सी टी व्ही कॅमेरे तपासले गेले. त्यात तो भंगारवाला घरात जाताना दिसला. पोलिसांनी काही तासातच त्याला अटक केली. चौकशीदरम्यान सुरुवातीला तो नाकारत होता, पण पोलिसांनी कडक चौकशी केली तेव्हा त्याने सगळं कबूल केलं.
पैशासाठी गेलो होतो, शरीरसुखासाठी तयार झालो, पण नंतर सोन्याची चैन दिसली आणि लोभ झाला. झटापटीत तिचा गळा दाबून गेला. शिकवण: ही घटना सगळ्यांसाठी एक धक्का आहे. पैशाने भरलेलं घर असूनही चुकीच्या वासनांधी इच्छेमुळे एका स्त्रीने आपला संसार, आपला जीव गमावला. एक गरीब भंगारवाला ज्याला सहज पैसे मिळाले होते, पण लोभाच्या नादात खून करून बसला. ही फक्त गुन्हेगारी घटना नाही, तर माणुसकीला काळीमा फासणारी कथा आहे. मित्रांनो, या कथेमधून आपल्याला एक मोठा धडा मिळतो. विश्वासघात आणि वासनाधीनता माणसाचं आयुष्य संपवू शकते. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सत्यकथा व गुन्हेगारी प्रकरण जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.